औरंगाबादला RSSच्या कार्यालयावर सुजातदादा आंबेडकर यांनी काढलेला धडक मोर्चा आणि याच मोर्चावर आधारित ही माझं गीत. या गाण्याचे स्वतः कवी आणि गायक पण मीच आहे. तर ऐका मग. या गाण्याचं नाव आहे वैरी करतोय र थरथर. हसू नका ना. मग गायक बिचकते.
ठीक आहे, ठीक आहे.
नवीन आहेत ना. या धंद्यात नवीन आहेत. करतो वाघा परी घुर घुर, करतो वाघा परी घुर घुर, आणि त्याला नाही कुणाच डर. करतो वाघा परी घुर घुर, आणि त्याला नाही कुणाच डर. वैरी करतोय र थर थर, वैरी करतोय र थर थर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतोय र थर थर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. सुजात दादानी पूर्ण केली तयारी, संभाजीनगरला जाऊन वैऱ्याच्या दारी. अरे भिडतोय बिंदास, त्यांचा बाप आहे खंबीर, त्यांचा बाप आहे खंबीर. वैरी करतोय र थरथर, वैरी करतोय र थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतोय र थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीच्या पाठी पूर्ण समाज आहे पाठी. पक्ष गट थट विसरून सारे आली भीमाची लेकर, आली भीमाची लेकर. वैरी करतोय र थर थर, वैरी करतोय र थर थर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतोय र थर थर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. आणि 100 वर्षात, हे विषय थोडा मेन आहे. 100 वर्षात असा भेटला कुणी नाही.
परतूर, परतूर.
सगळीकडे चर्चा या घटनेची होई.
हे वादळ रोखण्यास टपले प्रशासनातील काही गद्दार. हे मोर्चा कॅन्सल आहे म्हणून एका पोलीसवाल्यानं व्हिडिओ काढला होता आणि लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न केला होता. हे त्याच्यासाठी कडवं आहे. हे वादळ रोखण्यास टपले प्रशासनातील काही गद्दार, प्रशासनातील काही गद्दार. वैरी करतोय र थरथर, वैरी करतोय र थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतोय र थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. बाळासाहेबांनी आखणी मोर्चाची केली, वंचितवाल्यांनी तिथं डरकाळी फोडली. ती घडलेली घटना चंद्रकांत, ती घडलेली घटना चंद्रकांत गातो या खरोखर, चंद्रकांत गातो या खरोखर. वैरी करतोय र थरथर, वैरी करतोय र थरथर,
त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतोय रे थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर.
जय भीम.
जय भीम.